नमस्कार मंडळी, Total मराठीवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर कलर्स मराठीवरील दुर्गा ही नवी कोरी मालिका आजपासून तुमच्या भेटीला येते आहे आणि या मालिकेच्या प्रोमोजमध्ये आपल्याला एक नवीन जोडी पाहायला मिळते आणि ती नवीन जोडी आता इथे माझ्यासोबत आहे. तर खूप स्वागत आहे तुमचं दुर्गा आणि अभिषेक, म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके अंबर आणि रुमानी. खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही दोघं?
मस्त मस्त.
हा माईक तुम्हाला घ्या.
Yes, thank you.
तर प्रोमोजमध्ये तुमची ऑन स्क्रीन केमिस्ट्री तर खूपच छान दिसते, ती आतापासूनच खूप खुलून आली आहे आणि पुढे मालिकेत सुद्धा पाहायला मिळेलच. पण मला जाणून घ्यायचं की तुम्ही जेव्हा पहिल्यांदा भेटला तेव्हा तुमचं फर्स्ट इम्प्रेशन काय होतं एकमेकांचं आणि ऑफ स्क्रीन बॉन्ड कसा आहे तुमचा?
फर्स्ट इम्प्रेशन तर म्हणजे आम्ही I think एकमेकांचा अंदाजच घेत होतो की काय बाबा, कारण खूप मी पण अशी खूप बोलीन पटकन अशी नाही आहे किंवा तो माझ्याहून जास्त रिझर्वड आहे, if I am not wrong. त्यामुळे जरा असं पहिल्या दिवशी की काय बाबा एक जस्ट हां पुण्यातला मुलगा आहे, म्युच्युअल्स ओळखीचे आहेत काही काही वगैरे इथपर्यंत कळलं होतं. पण खूप ऑर्गॅनिकली आणि आपसुकपणे आमची मैत्री खुलत गेली. जसे जसे सीन झाले किंवा गप्पा गोष्टी ऑफसेट झाल्या तसं तशा अजून मजा येत गेली आणि त्यामुळे I think कुठेतरी ते आमच्या कॅरेक्टर्समध्ये पण रिफ्लेक्ट होत गेलं. आमचा ट्रॅकही तसा डेव्हलप होतोय आणि ती जी काही फ्रेंडशिप रिअल लाईफमध्ये फॉर्म झाली ती खूप मदत करते ऑन स्क्रीनसुद्धा काम करताना.
तुझं काय होतं फर्स्ट इम्प्रेशन?
फर्स्ट इम्प्रेशन माझं ॲक्च्युली मी थोडासा विचार करत होतो की कशी असेल, काय असेल आणि कितपत कम्फर्टेबल होईन मी काम करायला हिच्यासोबत. पण I guess ज्या पॉईंटला आम्ही गुहागरला शूट करायला गेलो होतो आउटडोअरचं, त्यावेळेला पहिल्या सीनपासूनच तो एक आपसूक कम्फर्टनेस आला होता आणि असं ते काही वेगळं काही करायला लागलं नाही, त्याच्यासाठी एफर्ट्स नाही घ्यायला लागले. आणि मग ते हळूहळू आता खूपच आम्ही कम्फर्टेबल झालो होतो. एकमेकांना काय चाललं आहे डोक्यामध्ये किंवा ॲक्टिंग करताना काय विचार करते हे लक्षात येतं आम्हाला एकमेकांकडे बघून, आणि ते खूपच लवकर झालं हे चांगलं आहे.
चांगलं झालं.
तर मालिकेची कथा ही खूपच वेगळी आहे, खूप नवीन आहे, एक नवीन कॉन्सेप्ट कलर्स मराठीच्या थ्रू पुढे येतोय लोकांकडे आणि फक्त लव्ह स्टोरी नसून ह्याच्यात एक वेगळा ट्विस्ट सुद्धा आहे. तर ओव्हरऑल मालिकेच्या कॉन्सेप्टबद्दल, एक कथेबद्दल तुम्ही काय सांगा प्रेक्षकांना?
खूप वेगळं काहीतरी मांडण्याचा प्रयत्न केला या मालिकेतून. आणि तू म्हटलीस तसं की साधी सोपी लव्ह स्टोरी नाही आहे ही, पण तरीही लव्ह स्टोरी आहे.
हो,
हा फक्त रिव्हेंज ड्रामा नाही आहे, पण तरीही याच्यामध्ये रिव्हेंज आहे किंवा तो ड्रामा आहे.
मिक्सचर आहे ओव्हरऑल पूर्ण.
त्याच्यामध्ये खूप वेगवेगळी नाती आणि खूप वेगवेगळ्या स्टोरी लाईन्स मर्ज होतात आणि कॉन्स्टंटली त्या एकमेकांशी इंटरॅक्ट करत राहतात. तर नाही म्हटलं तरी तो केऑस आहे, पण तो अतिशय वेल रिटर्न केऑस आहे. म्हणजे मला तरी स्क्रिप्ट वाचताना हे जाणवतं आणि अतिशय फास्ट पेस्ड अशी ही गोष्ट आहे, जो की USP आहे या मालिकेचा असं मला वाटतं.
प्रोमोमधनं पण ते दिसतच आहे आम्हाला.
राईट. सो तो पेस तसाच टिकून राहील आणि तो लोकांना हुक इन करून ठेवेल असा आमचा प्रयत्न आहे.
सेम सेम नाही, हेच आहे, ती सगळंच बोलले.
तू काय, तुला काय म्हणायचं आहे? तर सध्या तुम्ही याच्या अगोदरही अनेक मालिकांमधनं वेगवेगळ्या भूमिकांमधनं प्रेक्षकांना भेटला आणि प्रेक्षकांनी खूप प्रेम केले तुमच्या सगळ्याच भूमिकांवरती, आणि आता एक नवीन मालिका, एक नवीन भूमिका घेऊन प्रेक्षकांसमोर येत आहे, तर तुमच्या पात्रांबद्दल काय सांगाल?
माझं अभिषेक मोहिते हे कॅरेक्टर आहे की जो एक पॉलिटिकल बॅकग्राऊंडमधला मुलगा आहे, पण आर्टिस्ट आहे, त्यामुळे त्याला पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट नाही आहे. आणि वयाच्या 18व्या वर्षापासून तो घरातनं बाहेर आहे, कारण त्याला पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट नव्हता म्हणून तो बाहेर पडला. आणि तो कवी आहे, फोटोग्राफर आहे आणि त्याचं त्याचं आयुष्य तो त्याच्या पद्धतीनं जगतो, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही. आणि असंच ते कॅरेक्टर त्याचं आयुष्य जगत असताना एक दिवस दुर्गाशी ओळख होते, तिच्याशी मैत्री होते, प्रेम होतं, लग्न होतं. आणि त्याच्यानंतर मग गोष्टीमध्ये अशा पद्धतीनं गोष्टी चेंज होतात आणि त्याच्यात ट्विस्ट्स येतात. ते सगळं बघून तो त्याला कसा रिॲक्ट करतो, एकीकडे प्रेम पण आहे, एकीकडे फॅमिली पण आहे आणि तो डिलेमामध्ये आहे त्या सिच्युएशनला लग्नानंतर. सो ते कसं फेस करतो तसं त्याबद्दलचं ते कॅरेक्टर आहे.
आणि आमची बेधडक पत्रकार काय सांगेल तिच्या भूमिकेबद्दल?
<laughs> भूमिका हेच दोन शब्द आहे की बेधडक आणि साहसी आणि खऱ्यासाठी लढणारी अशी ती आहे. आणि जो काही कॉन्फ्लिक्ट आहे तो तिच्यासाठी इतका खरा आहे आणि इतका भिन्न आहे, म्हणजे दोन टोकाचं. ती इथे सावरायला गेले तर तिथे कोलमडणारे, तिथे सावरायला गेले तर इथलं कोलमडणारे, असं. त्यामुळे तिची तारेवरची कसरत सुरू आहे सध्या. आता ते कसं होतंय काय होतंय हे आम्हालाही उत्सुकता आहे आणि तशीच होपफुली ऑडियन्स ज्या एपिसोड्स बघेल तेव्हा त्यांनाही ती उत्सुकता लागून राहील.
नक्कीच नक्कीच. आणि दुर्गा ही प्रेम आणि प्रतिशोधाच्या कचाट्यात अडकलेली आम्ही बघतोच आहे, आणि नक्की पुढे ती कशाची निवड करेल हे मालिकेत कळेलच. पण जर रुमानीच्या आयुष्यात एखादा असा प्रसंग आलाच तर ती कशाची निवड करेल?
अरे मी खूप फ्रँकली सांगते, होपफुली प्रतिशोध वगैरे इथपर्यंत मला पोचायची इच्छा नाहीये. असे कॉन्फ्लिक्ट आयुष्यात येऊही नाहीत, माझ्याच नाही कुणाच्याच येऊ नयेत. आयुष्य हे कायम filled with love and affection असं असावं असं मला वाटतंय. त्यामुळे मला नको हा चॉईस देऊस तू. I always choose love.
Ambar, तुझ्यासाठी एक खास प्रश्न आहे माझ्याकडे की आता नुकताच तुझा साखरपुडा झाला शिवानी सोबत आणि अवघ्या काहीच महिन्यात तुझी आता ही एक नवीन मालिका येते, शिवानी एक मालिका करते, ती सुद्धा प्रचंड गाजते. तर जेव्हा शिवानीला सांगितलंस तेव्हा तिची काय प्रतिक्रिया होती आणि आता दोघंही कामात व्यस्त आहेत तर वर्क लाईफ बॅलन्स कसं सांभाळतात?
तिने जेव्हा दोन्ही प्रोमो पाहिले तेव्हा ती खूपच एक्सायटेड होती, तिला खूपच आवडले होते प्रोमोज. आणि ती म्हणली की एक वेगळी गोष्ट वाटते ही आणि शी वॉज हॅपी की मला अशा गोष्टीचा पार्ट होता आलं आणि नुसता पार्ट नाही तर एक चांगलं कॅरेक्टर माझ्या वाट्याला आलं, त्यामुळे ती खूप खुश होती. आणि सध्या तिचं ठाण्यामध्ये शूट आहे, मी गोरेगावमध्ये आमचं शूट असतं, मढमध्ये शूट असतं. सो मुंबईतल्या मुंबईत राहून आमचं लाँग डिस्टन्स चालू आहे. <laughs> जसा वेळ मिळतो तसा आम्ही भेटतो एकमेकांना, पण ते फार कमी होतं कारण टायमिंग्ज आणि हे मॅच होत नाहीत आमचे, पण तरी प्रयत्न करतो आम्ही.
छान, तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं आणि तुमच्या मालिकेला खूप चांगला प्रतिसाद मिळेल अशा शुभेच्छा देतो आम्ही. फक्त जाण्याआधी एक अपील आमच्या प्रेक्षकांसाठी, मालिका तर नक्कीच सगळेच बघणार आहेत, पण एक तुम्ही काय म्हणाल प्रेक्षकांना, काय सांगाल?
एकतर आत्तापर्यंत जे जे रोल्स त्यांनी केलेत, मी केले, त्याला इतका भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला, तर आमची इच्छा आहे की असंच तुम्ही पुढेही आम्हाला साथ देत राहाल. ही मालिका नक्की बघा, जी आज 26 तारखेपासून 7:30 वाजता कलर्स मराठी वाहिनीवरती येणार आहे आणि तुमच्या प्रतिक्रियांची आम्ही आतुरतेने वाट बघतोय. सो नक्की नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतंय. Thank you.
Thank you.